राम कृष्ण हरी मंडळी, काल आणलेला खात टाकून घ्या म्हटलं आता. काही नाही बा, घेतलं खातं भरून निघालो वावराकडे. वावराकडे निघालो, इकडे तिकडे वावर पाहत आलो बा वावरात. केलं खात एकत्र कसं तरी जबरदस्ती नाका तोंडाले बांधून. खताची ॲलर्जी आहे आपल्याला, नाका तोंडाला बांधाच लागते बा, नाही तर छी छी करता करता जाते दिवस आपले. काही नाही, घेतले आपले टोपलं डोक्यावर, गद्दा गद्दा नेऊन टाकले मजुरापाशी. मजुराला लागला खात टाकाले. काही नाही, आपले बैल झाले चरून, खात झालं टाकून, जुतली बा गंडी, निघालो घराकडे. कन्न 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 दन्न दन्न बंडी आणली आपल्या घराकडे. घरी येऊन केली तयारी. नंतर निघालो मंदिरात. मंदिरात जाऊन मंदिरात पण थोडा व्हिडिओ शूट केला. नंतर मंदिरात आलो अंदर. अंदरच्या गाभाऱ्यात घेतली मारुती महाराजचे दर्शन. नंतर अशात पण जरा येळे चाळे केले. नंतर घेतला आपला झाडू आणि लागलो मंदिर झाडायला. मंदिर घेतलं झाडझूड करून सफा सुफा. मंदिराच्या हॉलची पण घेतली सफाई करून. नंतर जरा कचरा घेतला फेकून. नंतर आलो वावरात, काहीतरी काम करावं म्हटलं. नंतर घेतले बा झोडपेला टेप लावून, टेप घेतले आपले गरगर मोकळे करून. म्हटलं चालू आहे दुसरा पण राऊंड घ्या मोकळा करून. दुसरा राऊंड घेतला मोकळा करून. चला उद्या भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.